मे महिन्यात सुमारे दहा दिवस झालेल्या मुसळधार पावसाने उमरज विभागातील वीटभट्टी व्यावसायिकांना मोठा फटका बसला असून नव्वद वीट भट्ट्यांचे सुमारे तीन कोटींवर नुकसान झाले आहे यामुळे वीटभट्टी चालक मालक हताश झाला असून नुकसान भरून कसे काढायचे हा प्रश्न वीट व्यावसायिकांच्या समोर उभा राहिला आहे पावसाने भाजण्यासाठी रचलेल्या भट्ट्यांचे आतोनात नुकसान झाले असून नवीन वीट तयार करण्याचे काम थांबल्यानेही कोट्यावधीचे नुकसान झाले आहे अस्मानी संकटाने अनेक वीट व्यावसायिकांचे लाखोचे नुकसान झाले वीटभट्टी व्यवसायात अनेक नवीन व्यावसायिक बँकांना घरे शेतीतारण ठेवून लाखोचे कर्ज घेऊन या व्यवसायात उतरले आहेत परंतु पावसाने त्यांच्या हातातोंडा चारेला घास हिसकावून नेला आहे उमरज वडोली भिकेश्वर कोर्टी भोसलेवाडी शिवडे हद्दीत वीटभट्टीचे कोट्यावधीचे नुकसान झाले आहे वीट व्यावसायिक विजय जाधव यांचे पंधरा लाख हरिश्चंद्र कुराडे दहा लाख धनाजी बागल आठ लाख विनायक रामचंद्र जाधव पंधरा लाख सचिन त्रिंबक माने दहा लाख सचिन बाळासाहेब कदम पंधरा लाख सचिन कृष्णात साळुंके सात लाख गुंडीराव राजाराम केदार आठ लाख अरविंद थोरात वीस लाख बाबासो जाधव दहा लाख तसेच अर्जुन राठोड नानासो चव्हाण अशा नव्वदहून वीट व्यावसायिकांचे प्रत्येकी लाखोंच्या घरात नुकसान आहे महसूल प्रशासनाने या आसमानी संकटातून वीट व्यवसाय वाचवण्यासाठी नुकसानीचे पंचनामे करून वीट व्यावसायिकांना भरपाणी देण्याची मागणी होत आहे धुमात आता जो पाऊस पडला पडलेला आहे पाऊस आता आम्ही दहा वर्ष मी आता नवीन धंद्यात आलो एक दहा वर्ष झाली आमची परिस्थिती काय एवढी नव्हती मी कर्ज बाजारली म्हणजे थोडक्यात भांडवल नसताना बँकेकडनं कर्ज काढलं पचव कर्ज काढले आमचं घर घाण ठेवून सगळे कर्ज चालू केलेला आहे आणि दोन तीन वर्ष मागे रेट न मिळाले आमच्या पावसाचं ह्याच्यात बेटाचं नुकसान आम्हाला पैसे काही मिळाले नाहीत आणि चालू वर्षात आता कुठंतरी थोडंसं आध हे असं वाटत होतं तेवढंच काय जर या पावसाने इतकं मोठं नुकसान केलं आहे आमचं हे नुकसान आमचं न भरून निघण्यासारखं आहे आणि असं जर अवकाळी पावसानं जर तणका तर प्रत्येक जर आमचं असं नुकसान होत गेलं तर आम्ही करायचं काय आणि आमचं जे कर्ज राहिलेलं आहे अंगावर ते फेडायचं कसं आम्ही तर ह्या गोष्टीचा सगळ्याचा विचार करून शासनाने किंवा महाराष्ट्र सरकारनं ह्याच्यावर कुठंतरी कायदा एका बनावं आमच्यासाठी की जेणेकरून आमचं जर इथून पुढं जर नुकसान झालं तर त्याला काहीतरी फुल न काय आम्हाला फल भरपाई मिळावी एवढीच आमची शासनानंतरफाने विनंती आहे शंकर शंकरपुराडे पस्तीस वर्षे मी धंदा करतोय असा कधीहीच पाऊस झालेला नाही आणि तरी गेल्या वर्षी दोन वळीव पडले तरी सात सात थर गेले भाजलेल्या भटीतले आता तर फार आठवडाभर पाऊस पडतो आहे तरी ह्यात नाही ना निम्म्याला निम्म्या बट्या खराब निघणारच आहे तरी आमचा शासकीय विभागाने आमचं थोडंफार आमच्याकडे लक्ष द्यावं एवढीच आमची विनंती आहे नमस्कार बोलायचं आहे काय बोल ना चालू केलं केलं नमस्कार उमरज विभागातील वीटभट्टीधारक वीट वीटभट्टी मालक चालक संघटनेच्या वतीने मी बोलत आहे उंबरज विभागमध्ये कोर्टी भोसलेवाडी शिवडे उंबरज बडोली कोनेगाव ह्या विभागातून जवळजवळ आम्ही गेले तीस पस्तीस वर्ष झालं वीटभट्टीचा व्यवसाय उंबरज विभागात चालत आहे पण यंदा जे पावसानं नुकसान झाले हे तीस पस्तीस वर्षात असा कधीही पाऊस उन्हाळी पाऊस असला तरी तास दीड तास दोन तासाचा पाऊस असायचा पण यंदा पा पाऊस हा खूप आठ ते दहा दिवस कंप्लीट मुसळधार पाऊस कोसळ आहे त्या मुसळधार पावसामुळे होणारे नुकसान खूप मोठे झालेले आहे उंबरज विभाग म्हणजे कोर्टी भोसलेवाडी वडोली कोनेगाव शिवडा असेल या विभागातून जवळजवळ दीड ते दोन कोटी वीट भट वीट होणारी वीट जी तयार होणारी वीट आहे त्याचं जा नुकसान झालं आहे त्या पट्टीत प्रत्येक वीट भट्टीवाल्याचं किती नुकसान झालं असेल हे विचार करण्याजुक्त आहे प्रशास शासनाला आमची अशी विनंती आहे की आपण वीट भट्टीधारकांच्याकडून महसूल किंवा बिगर शेती करतात तर या वीड भट्टीसाठी काहीतरी कायदा काढून येणाऱ्या काळात किंवा यंदा इतके खूप नुकसान झालेले आहे तर ह्याचे पंचनामे करण्यात यावे किंवा काय थोड्याफार प्रमाणात तरी नुकसान भरपाई मिळावी अशी विनंती नमस्कार आज या ठिकाणी उमरज आणि उमरज परिसरामध्ये जो काही अवकाळी पाऊस मे महिन्यामध्ये झाला त्यामध्ये आमच्या वीड भट्टी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आम्ही गेले वीस पंचवीस वर्ष हा व्यवसाय करत असून आत्तापर्यंत मे महिन्यामध्ये कधीही एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला पा। नव्हता साधारणत मेच्या पंधरा तारखेपर्यंत आमचा हा व्यवसाय चालू असतो त्यामुळं कच्चा माल हा मोठ्या प्रमाणात फळामध्ये असतो त्या मालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं व वीटभट्टीधारक मीठाकुकीला आलेले आहेत तसेच ज्या भट्ट्या पेटवलेल्या आहेत त्यामध्ये सुद्धा गेले च्या आठ ते दहा दिवस पाऊस मरत असल्यामुळे त्याही बट्ट्या विजण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे त्याचबरोबर मालाची क्वालिटी बिघडण्याचा मोठा धोका यामध्ये निर्माण झालेला आहे आणि जो माल आत्ता खराब झालेला आहे त्याचं नुकसान हे न भरून येण्यासारखे आहे हे युवक बेरोजगार असून ह्यांनी बँकेकडनं मोठ्या प्रमाणात कर्ज घेऊन हा व्यवसाय चालू केलेला आहे बाहेरील राज्यातून किंवा मा इतर जिल्ह्यातून कामगार आणून हा व्यवसाय केला जात असतो कामगार तर त्याच्यात होणाऱ्या नुकसानामध्ये काही सहभागी नसतात हा सर्व होणारा बुरदुंड हा त्या वीटभट्टी धारकावरच पडत असतो तरी ह्या ह्याचा शासन दरबारी काहीतरी निर्णय होऊन आमच्या वीटभट्टी धारकांना योग्य तो मोबदला मिळावा ही नम्र विनंती आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका